बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. नवी दिल्लीमध्ये संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू झालंय. आज खासदार धनंजय महाडिक यांनी राज्यसभेमध्ये एका महत्त्वाच्या विषयाला वाचा फोडली. कर्मचारी राज्य विमा योजनेच्या म्हणजेच ESIC योजनेच्या वेतन पात्रता मर्यादेत वाढ करावी अशी मागणी खासदार महाडिक यांनी केली. सध्या जास्तीत जास्त 21,000 रुपये मासिक पगार असलेल्यांनाच राज्य कर्मचारी विमा योजनेचा लाभ मिळतो. पण सध्याच्या काळाचा विचार करता ही वेतन मर्यादा 35,000 रुपये प्रति महिना करावी, त्यातून अधिकाधिक कामगारांना कर्मचारी राज्य विमा योजनेचा फायदा मिळेल अशी भूमिका खासदार महाडिक यांनी मांडली. नवी दिल्लीत सुरू असलेल्या केंद्र सरकारच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी खासदार धनंजय महाडिक यांनी राज्यसभेत एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला. कर्मचारी राज्य विमा योजनेच्या वेतन पात्रता मर्यादेत सुधारणा करण्याची गरज आहे असं खासदार महाडिक यांनी निदर्शनास आणून दिलं. संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना कर्मचारी राज्य विमा योजनेतून म्हणजेच ESICमधून आजारपण, अपंगत्व, मातृत्व अशा कारणांसाठी विम्याचा आधार असतो. पण त्यासाठी सध्या 21,000 रुपयापर्यंत पगार असलेल्यांनाच ESICचा लाभ मिळतो. सध्याची आर्थिक परिस्थिती आणि चलन दर लक्षात घेऊन 35,000 रुपये प्रति महिना पगार असलेल्यांना सुद्धा कर्मचारी राज्य विमा योजनेचा लाभ मिळावा, जेणेकरून अधिकाधिक कर्मचाऱ्यांना सुरक्षा कवच मिळेल आणि त्यांच्या मानसिक उर्मीमध्ये भर पडेल असा मुद्दा खासदार महाडिक यांनी मांडला. सध्या देशातील 3 कोटी 42 लाख कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय गृहीत धरता 13.30 कोटी लोकांना ESICचा फायदा मिळतो. पण 21,000 रुपयांवरून 35,000 रुपये मासिक वेतन मर्यादा वाढवली तर कर्मचारी राज्य विमा योजनेचा लाभ मिळत असल्यानं सरकारचं कर्मचाऱ्यांबद्दलचं कल्याणकारी धोरण व्यापक होईल असा विचार खासदार महाडिक यांनी मांडला.
मैं सरकार का ध्यान कर्मचारी राज्य बीमा योजना ESIC की वेतन पात्रता सीमा के संशोधन की आवश्यकता की ओर आकर्षित करना चाहता हूं। यह योजना संगठित क्षेत्र के कर्मचारियों को चिकित्सा, मातृत्व, बीमारी, अपंगता और आश्रितों को लाभ जैसी सामाजिक सुरक्षा प्रदान करती है। वर्तमान में इस योजना के अंतर्गत अधिकतम वेतन पात्रता सीमा सिर्फ 21,000 प्रति माह है और कुछ विशेष परिस्थितियों में 25,000 है, जो आज की आर्थिक स्थिति और मुद्रास्फीति के दर के हिसाब से अत्यंत अपर्याप्त है।
इस सीमा के कारण बड़ी संख्या में श्रमिक योजना से वंचित हो रहे हैं और उन्हें आवश्यक चिकित्सा तथा आर्थिक सुरक्षा नहीं मिल पा रही है. मैं सरकार से आग्रह करता हूं कि इस वेतन सीमा को बढ़ाकर कम से कम 35,000 प्रति माह किया जाए, ताकि अधिकाधिक श्रमिक ईएसआईसी के अंतर्गत लाभ प्राप्त कर सकें.
विमा योजनेचा लाभ मिळण्यासाठी मासिक वेतन मर्यादा वाढवण्यासाठी केंद्र सरकार आणि ईएसआयसी बोर्डानं सकारात्मक आणि धोरणात्मक भूमिका घ्यावी, अशी मागणी खासदार धनंजय महाडिक यांनी केली.